नमस्कार सर्वांना, सविता किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन सुकाची रेसिपी. त्यासाठी मी एक किलो चिकन घेतले आणि हे पण लेग पीस आहेत ना, असे मोठे मोठे घेतले, दोन लेग पीस घेतले. तर आपण ना आता पहिलं हे शिजवायला टाकूया चिकन. त्यासाठी इकडे मी टोपामध्ये टोप मांडला आणि टोपामध्ये एक मोठ्या चमचा तेल टाकले. आता आपल्याला तेल थोडंसं गरम झालं का टाकते मी एक तेजपत्ता असं तोडून टाकला. आपण टाकूया थोडासा कढीपत्ता. पहिलं चिकन आपण शिजून घेऊया. एक मोठा कांदा टाकते. कांदा आपण छान परतून घेऊया पहिलं. कांदा आपला छान लाल झालाय. आता आपण टाकूया हळद. आता आपण ना आपलं चिकन टाकून घेऊया याच्यामध्ये. मी टाकते याच्यामध्ये एक चम्मच मीठ घालायचं आणि दोन मोठे टमाटे ते टाकले. आता आपल्याला ना याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. व्यवस्थित मिक्स केलं मी आणि याच्यावर आता झाकण मांडते आणि गॅसची फ्लेम स्लो करा आणि पाच मिनिटं याला असं स्लो गॅसवर राहू द्या. आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण ना वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी घेतली अर्धी वाटी खोबरं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते. त्यात कोथिंबीर आणि नारळ घातले आपण. आता मी याच्यात ना दोन मोठे चमचे घरगुती मसाला टाकते आणि आपण हे थोडं पाणी टाकूया. थोडं थोडं पाणी टाकून याची बारीक पेस्ट करून घेऊया. पहिले आपण चिकन चेक करूया. पाणी किती सुटले. पाणी अजिबात नाही टाकलं. आपण ना हलवून घेऊया व्यवस्थित. लेग पीस व्यवस्थित मिक्स करायचे. आपण सुकं चिकन बनवतो ना, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं याच्यामध्येच.
आता आपण ना परत याला दोन तीन मिनटं झाकून ठेवूया. दोन तीन मिनटं परत झालेत. आता आपलं चिकन गॅसवरून साईडला ठेवूया. आता गॅसवर मी कढई मांडली आणि कढईमध्ये ना दोन मोठे चमचे तेल टाकले. आता तेलात हे पहा, मी ना अद्रक लसणाची पेस्ट टाकते तेल गरम झाल्यावर. आणि अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला छान फ्राय करून घ्यायची, ज्याच्यामुळे ना आपल्या चिकनला खूप छान फ्लेवर येईल. एकच मिनटात फ्राय करायची चांगली, ज्याच्यामुळे त्याचं लसणाचं आणि अद्रकचं कच्चं पण निघून जाईल. आता याच्यात टाकते मी ही काश्मीरी मिरची पावडर. आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर आपले मसाले जळतील. हा पाकिटवाला चिकन मसाला आहे. त्याच्यामध्ये आपण जो मसाला वाटलेला आहे ना आपला, तो टाकूया. कोथिंबीर आणि वल्ल नारळ ते मसाला टाकून घेऊया याच्यामध्ये आणि व्यवस्थित छानपैकी असं याला फ्राय करायचं आपल्याला. चांगलं तेल सुटूपर्यंत आपला मसाला परतून घ्यायचा. मसाल्याला आपलं छान तेल सुटलंय. आता याच्यामध्ये ना आपण आपलं चिकन टाकूया आणि याच्यामध्ये पाणी आहे, जास्त पाणी नाही टाकायचं कारण आपण ना चिकन सुकं बनवतोय ना, त्याच पाण्यामध्ये आपल्याला अजून थोडं शिजून घ्यायचं याला व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करूया पहिलं. याच्यामध्ये आता मी ना हाफ चमच एवढं मीठ घालते, कारण आपण मीठ पहिलं पण टाकलंय ना. आणि कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घालते. आता आपल्याला ना याला चांगलं स्लो गॅसवर ना पाच सहा मिनटं छान असं शिजून द्यायचं आहे, कारण आपलं चिकन एकदम गाळ होईल. आणि पाणी बी दुसरं काहीच नाही टाकलं, जे पा त्याला पाणी सुटलं होतं ना त्यामध्ये शिजवणार आहे मी. हे पहा, त्याला मी झाकण ठेवते आणि सहा सात मिनटं ना स्लो गॅसवर चांगलं शिजून देते. हे पहा आपलं चिकन एकदम परफेक्ट.
मस्त गाळ झालं आहे पूर्ण. याच्यात थोडंसं पाणी हे राहिले ग्रेव्ही. आता मी थोडीशी ग्रेव्ही याच्यामध्ये ठेवणार आहे. तुम्हाला एकदम सुकं करायचं असेल तर दोन मिनटं गॅसची फ्लेम एकदम सुकं सुकं होईल. आता मी थोडंसं ठेवते ग्रेव्ही याच्यामध्ये आणि हे पहा तुम्हाला दाखवते मी चिकन शिजलं आहे की नाही. हे पहा एकदम गाळ झालं आपलं चिकन. तर आता मी गॅस बंद करते. थोडंसं ठेवलं आहे मी ग्रेव्ही, म्हणजे आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो. टाकते वरून थोडीशी कोथिंबीर. तयार आहे आपलं चिकन सुका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा कसं झालं आहे ते. Thank you.